बघू शकता धाराशिव जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू आहे. तर गारा सकट पाऊस चालू आहे. बघू शकता गारा तुम्हाला दाखवतो. ह्या बघू शकताय गारा पडायला लागल्यात, पत्र्यावर पूर्ण आवाज येतोय. हे बघू शकताय या पद्धतीनं अशा गारा पडतात. ह्या अशा गारा पडायला सुरू आहेत. पत्र्यावर तुम्हाला आवाज येत असेल, एकदम खडखड खडखड आवाज येतोय. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू आहे आणि गारपीट चालू आहे. बघू शकता पत्र्यावर एकदम जोरात वाजतंय. बघू शकता पत्र्यावर काय उडतात गारा. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत असेल यावरती या सगळ्या गारा साचल्यात त्याच्यामध्ये तळवटावरती. आपलं धाराशिव जिल्ह्यामध्ये भूम तालुक्यात आयनगर बाउंड्रीवरती आपलं गाव आहे, पकडू गाव आहे. तर 50% लोकांनी पेरणी केली आहे. तर ती जेवढ्या लोकांना पेरणी केली तेवढी पूर्णतः आता 100% वायाला जाणार आहे. कारण गारपीट झाल्याच्यानंतर सोयाबीन असू द्या किंवा अन्य धान असू द्या येणार नाही आहे. बघू शकताय या पद्धतीनं गारपीट सुरू आहे. जर गारा जर अशा पद्धतीनं पडल्या तर कोणतंच पीक येणार नाही आहे. पत्र्यावरती आवाज खूप जोरात चालू आहे. बघू शकता एक हरभऱ्याच्या पेक्षा मोठी साईज आहे गाराची. बघू शकता या पद्धतीनं साईज आहे गाराची, जोरदार. बघू शकता पत्र्यावर अशा गारा उडत्यात, तुम्ही बघू शकताय. धाराशिव जिल्ह्यामध्ये जोरदार गारपिटीचा पाऊस सुरू आहे. जवळपास आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि 7 वाजता हा पाऊस सुरू झालेला आहे. आज जवळपास जून महिन्यातली 9 तारीख आहे. 9 तारखेला हा पाऊस सुरू आहे. तर बऱ्यापैकी लोकांनी ज्या गडबड केली होती पेरण्यासाठी, त्यासाठीच हवामान खातं जे आहे किंवा जे हवामान तज्ज्ञ आहेत ते बऱ्यापैकी सांगत होते की बाबा तुम्ही पेरणी करू नका, गडबड करू नका, पाऊस भरपूर आहे, या 15 दिवसामध्ये पाऊस भरपूर आहे. तर ज्याने कोणी पेरणी केली ते आता ते शेतकरी अडचणीत आलेत, त्यांना दुबार पेरणीचं संकट आहे.
कारण शेतकऱ्यांसाठी हा एक खूप मोठा धक्का आहे, कारण एवढं सोपं नाही आहे दुबार पेरणी करणं. कारण ट्रॅक्टरचा खर्च, खत बियाणाचा खर्च दुप्पट वाढतो. कारण एकरी 5 ते 6 हजार रुपये खताचा, बियाचा किंवा ट्रॅक्टरचा खर्च होतो. आता तोच खर्च दुप्पट झाला, 10-11 हजारापर्यंत खर्च गेला तर शेतकऱ्याला दुबार खर्च पेरणी झाल्या करायचं जर पाळी आली तर परत एकही रुपया शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे कृपया विनंती आहे शेतकऱ्यांना की पेरणीच्या करणार असाल तर थोडीशी काळजी घ्या, थोडंसं थांबा, कारण आणि पेरणी करण्यासाठी भरपूर वेळ आहे. कारण बऱ्याच वेळेस जुलैमध्ये पेरणी करूनही व्यवस्थितरित्या आपलं पीक निघलं होतं. दिवाळीच्या अगोदर, ज्वारी पेरणीच्या अगोदर व्यवस्थित निघलं होतं. तर आणखीन भरपूर वेळ आहे, एक महिना ते महिनाभर वेळ आहे, महिना ते महिन्याच्या प्लसमध्ये वेळ आहे. तर घाई करू नका, कारण ज्यावेळेस तुम्ही जूनमध्ये लवकर पेरणी करताल त्यावेळेस तुम्हाला जी सोयाबीन असेल किंवा अन्य पिकं असतील त्या ऐन पावसाळ्यामध्येच काढायला येणार, कारण परतीच्या पावसामध्ये परत सोयाबीन तुमचं अडकणार आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही पेरणी करताय त्यावेळेस थोडा विचार करून करा, कारण पुढच्या परतीच्या पावसामध्ये किंवा गणपतीच्या पिरियडमध्ये पाऊस जास्त असतो. उडदाचा पिरियड हा कमी कालावधीचा असतो. तर उडीद जर पीक हे तुम्ही लवकर घेतलं तर तुमचा पावसामध्ये गटण्याची किंवा पावसाच्या टायमिंगमध्ये तुम्हाला पावसाच्या वेळेस काढायला येईल उडीद, तर त्यावेळेस तुम्ही अडचणी देऊ शकता. त्याच्यामुळं पेरणी करताना थोडंसं सावधगिरीने करा, एक अभ्यास करून करा, जेणेकरून तुम्हाला जी 2 रुपये उत्पन्न होणार आहे ती लॉसमध्ये जाऊ नये. आता इतका जर पाऊस होत असेल तर चान्सेस 90%, 99% चान्सेस कमी आहेत की जे हे 2 दिवसात ज्यांनी पेरणी केली त्यांचं वायाला जाणार आहे, फिक्स आहे. तर अशा पद्धतीनं पाऊस सुरू आहे. आता आत्ताच एक पाऊस सुरू झाला, एक 15 ते 20 मिनटं झाला पाऊस सुरू आहे. आणि बघू शकता आभाळ एकदम शांत झालेलं आहे, गरजत आहे आभाळ, विजांच्या कडकडासह पाऊस सुरू आहे. तरी आता जी 10 मिनिटापूर्वी जी हवा होती ती हवा थोडी कमी झाली आहे. बघू शकता इकडं फार आतपर्यंत पाणी आलेलं आहे, घरामध्ये इकडं पाणी घुसलं होतं. तर हवा वाऱ्याचा वेगही भरपूर होता.